धन्यवाद बुवा, खूप सुंदर. आणि मनाचे खरोखर समाधान झाले. कोण आसान दे कोण नसान, मी त्यात तुमका सांगतोय की मनाचं खरोखर समाधान झालं अशासाठी की जेव्हा माझ्या वैभव सावंत बुवा म्हणजे माऊलीची बारी तुमच्यासोबत होती, मी कोरसला बसायचं, तेव्हा मी काहीतरी म्हटलं की ह्या बुवांबरोबर माझी पण बारी व्हायची. आणि आज ते माऊली म्हणजे शक्य आहे म्हणा मी म्हटलं की माझ्या मनाचं समाधान झालं. त्याच्यापेक्षा पण आनंद मोरेंका कधीच बघू नाही मी, तुम्ही बरोबर बोललात, पण आज मी बघितलं आणि आज व्हिडिओ काढला आणि तो आधी घरात जाऊन आवश्यक दाखवत आहे. खूप सुंदर माऊली, खूप सुंदर. गाऊन घेतो. गपधनी धा पसारी ध नि ध प ग ग ग ग. नको वाजवू रे कानोबा कानोबा, नको वाजवू रे कानोबा मुरली, तुझ्या मुरलीने सुध भुज हरली, तुझ्या मुरलीने सुध भुज हरली, तुझ्या मुरलीने सुध भुज हरली. हा जरी करीत होते मी काम धंदा, तेथेच मी गडबडली, तेथेच मी गडबडली. हा नको वाजवू रे कानोबा, नको वाजवू रे कानोबा मुरली. घागर घेऊन या पाण्यासी जाता, आ डोईवर घागर पाझरली, डोईवर घागर पाझरली. हा नको वाजवू रे कानोबा कानोबा, नको वाजवू रे कानोबा मुरलिया. एका जनार्दनी पूर्ण कृपेने एका जना गपधरी पसारी धा नि ध प ग ग ग ग ग ग निसा ध निसा ध धनी नि धनी नि प ध ध प ध ध ग प ध नि सा निसा ध निसा नि ध धनी नि धनी नि धनी प ध ध प ध ध प ध ग प ध नि सा ग म ध नि सा नि ध नि सा ग म ध नि सा नि ध नि सा ग म ध नि सा नि ध नि ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने.
बांगड्याची माळ रिंबावानी डोळा, बांगड्याची माळ रिंबावानी डोळा, उभी आहे नदीच्या काठाला आई ग, उभी आहे नदीच्या काठाला. हे! एका जनार्दनी पूर्ण कृपेण हे,
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने.
राधा गवळण बाबरली, राधा गवळण बाबरली. हा
राधा गौळण बावरली, राधा गौळण बावरली.
नको वाजवू रे कानोबा मुरली, नको वाजवू रे कानोबा मुरली. हरली हरली. पकवाज घे. उदे गंबाबाई आई, उदे गंबाबाई, उदे गंबाबाई आई, उदे गंबाबाई.
पुनश्च एकदा आनंद नाईक मित्रमंडळ आणि बाळू कांडरकर यांचे मी आभार मानतोय. या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना इथे डबलबारी पुष्प अर्पण करण्याची संधी प्राप्त दिलीबद्दल मी माझ्या श्री स्वामी समर्थ प्राथमिक भजन मंडळ कुडाळ यांचे लाख लाख असे आभार मानतोय आणि नवरात्रीची आणि दसऱ्याची तुम्हाला शुभेच्छा देऊन या ठिकाणी या डबलवारीची सांगता होतोय माऊली. धन्यवाद. उदे गंबाबाई आई, उदे गंबाबाई हा. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवी तो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. हा उदे गंबा. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी जळारी. कारुण्य सिंधू भाव दुःखहारी तुझ विना शंभो माझा कोण तारी. उदे गंबा. मोरया मोरया मी बाळ तान्हे तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू काल कोटी. उदे गंबा. आ आ आ पुंडलिक वरदा.
हरी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.